नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत दारू सोडवा न सांगता. नमस्कार, मी डॉक्टर शिवकुमार गोरे. मी छत्रपती संभाजीनगर येथे अनुपम आयुर्वेदा नावाने आयुर्वेदिक औषध बनवणारी कंपनी चालवत आहे. तसेच मी गेली 25 वर्ष छत्रपती संभाजीनगर येथेच सुश्रुत मूळव्याध हॉस्पिटल चालवत आहे. आजच्या समाजाची सर्वात मोठी अडचण म्हणजे दारूच्या व्यसनाला लागलेला एक सामान्य माणूस. दारूमुळे तो संपूर्ण कुटुंबाची धूळधाण करतो, परंतु यामध्ये त्याच्या बायकोचे, मुलांचे शिक्षण व संसाराची प्रगती या सर्व गोष्टी वाऱ्यावर उडून जातात. या समस्येला समोर ठेवून मी गेली 10 वर्ष संशोधन करून 100% आयुर्वेदिक, कोणतेही दुष्परिणाम न करणारी अशी मूळव्याध, दमा, संधिवात, वंध्यत्व, बद्धकोष्ठता, वजन वाढणे, लहान मुलांचे आजार, मानसिक ताणतणाव, सेक्स समस्या इत्यादी औषधे संशोधन करून निर्माण करत आहे. त्यापैकीच सर्वात महत्त्वाचे औषध म्हणजेच मनोकल्याणक ही गोळी आहे. या गोळीने आत्तापर्यंत जवळपास 50,000पेक्षा जास्त लोकांची दारू सुटलेली आहे. आज आपण वेगवेगळ्या बातम्या पाहतो. दारूमुळे अपघात होणे, दारूमुळे संसाराची राखरांगोळी होणे आणि यामध्ये सर्वात जास्त भरडला जातो तो एकदम सामान्य माणूस, गरीब मजूर. कारण त्याच्याकडे ना कोणती प्रॉपर्टी असते, ना कोणत्या बँकेत पैसे असतात, ना कोणती सेव्हिंग असते आणि नाही फार मोठे उत्पन्नाचे साधन असते. अशावेळी तो स्वतःचे उत्पन्न, बायका मुलांची उत्पन्न, घरातील भांडे विकण्यापर्यंत संसार वाया घालवतो. त्यामुळे मनोकल्याणक नावाची गोळी जर आपण अशा व्यक्तीला त्याच्या जेवणातून किंवा गोळी घेईल त्या पद्धतीने त्याला दिवसातून 2 वेळा दिली तर पुढील 4 महिन्यांमध्ये त्याची दारू हळूहळू कमी होऊन संपूर्णपणे तो निर्व्यसनी बनतो. या औषधाची किंमत एका महिन्यासाठी 600 रुपये आहे. हे एक महिन्याचे औषध तुम्हाला घरपोच 650 रुपयात मिळेल. तुम्ही आम्हाला समक्ष भेटल्यानंतर किंवा आम्हाला फोन कॉल करून फोनपेवर कंपनीला पैसे टाकून द्या आणि आम्ही तुम्हाला औषधे घरपोच कुरिअर किंवा पोस्टाने पाठवून देऊ.
अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या वेबसाईटला भेट देऊ शकता किंवा समक्ष छत्रपती संभाजीनगर येथे कंपनी व हॉस्पिटलला येऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.